बीडमधील मस्साजोगचे सरपंच Santosh Deshmukh आणि संतोष देशमुखांच्या हत्याकांडातील प्रमुख संशयित आरोपी Krishna Andhale याचा सुगावा आता लागलेला आहे. स्थानिकांनी पोलिसांना दिलेल्या माहितीनुसार कृष्णा आंधळेच्या मागावर पोलीस आहेत. कुठे आहे हा Krishna Andhale, पाहूयात या रिपोर्टमध्ये.
Krishna Andhale नाशिकमध्ये 3 महिने पोलिसांना गुंगारा. फरार आंधळे सापडणार? बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुखांच्या हत्येला तब्बल 3 महिने उलटले, मात्र Krishna Andhale
कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
अजूनही फरार आहे. त्यामुळे पोलिसांच्या कार्यक्षमतेवरच प्रश्न उपस्थित होतोय. त्यातच फरार आरोपी कृष्णा आंधळेचा सुगावा लागल्याची माहिती समोर येते. तो नाशिकमध्ये दिसल्याचा दावा स्थानिकांनी केलाय. यामुळेच मोठी खळबळ माजली आहे. प्रत्यक्षदर्शीनं साम टीव्हीशी बोलताना काय दावा केलाय पाहूया.
निदर्शनात ब्लॅक गाडी मी सांगितलेली होती, ब्लॅक गाडी आहे ती, ब्लॅक टी शर्ट आणि व्हाईट शर्ट. त्या हिशोबाने तो 100% जो काही आरोपी 3 महिन्यापासून फरार आहे तोच होता Krishna Andhale. तुम्हाला कसं लक्षात आलं की Krishna Andhale? त्यांनी मास्क घातला होता, तो मास्क जेव्हा काढला त्यांनी फ्रॅक्शन ऑफ सेकंड मी त्याला लगेच ओळखलं तर हा Krishna Andhale.
याबाबत पोलिसांना माहिती मिळताच गंगापूर पोलीस ठाण्याचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. त्यानंतर पोलिसांकडून सीसीटीव्ही फुटेजची तपासणी करून खातरजमा केली जाते. याआधीही जानेवारी महिन्यात Krishna Andhale दिसल्याची चर्चा होती. नाशिकमध्ये आता Krishna Andhale दिसल्याचा दावा करण्यात आल्यानं पोलीस प्रशासन अलर्ट झालंय.
प्रत्यक्षदर्शी जे साक्षीदार आहेत त्यांच्या सांगण्याप्रमाणे आपण शिवजित गार्डन या ठिकाणी फुटेज घेत आहोत आणि त्या पद्धतीने पुढे ते फुटेज सर्क्युलेट व्हायरल करून अशा वर्णनाची इसम किंवा गाडी मिळून आल्यास आम्ही त्यांना डिटेन करण्याचा प्रयत्न करीत आहोत आणि आमचे पथकही ऑलरेडी या अगोदर तयार रवाना झालेले आहेत त्या पद्धतीने.
कृष्णा आंधळेला पकडण्यात अद्याप यश आलेलं नाही. आमदार संदीप क्षीरसागर आणि जितेंद्र आव्हाड यांनी आंधळेची हत्या झाली असावी असा अंदाजही व्यक्त केला होता. मात्र अधिकृत कोणतीही माहिती त्याच्याबाबत समोर आलेली नाही. मकोकाचा आरोपी जर खुलेआम नाशिकसारख्या शहरात फिरत असेल तर पोलिसांच्या कार्यक्षमतेवरच आता सवाल उपस्थित होत आहेत. Krishna Andhale नाशिकमध्येच 3 महिने लपला असेल तर पोलिसी यंत्रणेचं हे सपशेल अपयश तर आहेच, मात्र खाकीसाठी ही लाजीरवाणी बाब म्हणावी लागेल. Bureau report, Saam TV.